नमस्कार, आज आपण बनवणार आहोत काळ्या वाटाण्याची उसळ. त्यासाठी एक वाटी काळे वाटाणे हे मी रात्री कोमट पाण्यामध्ये भिजत घातले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी हे वाटाणे कुकरमध्ये घेऊन यामध्ये एक अर्धा चमचा मीठ घालून कुकरच्या चार शिट्या काढून घ्या. काळ्या वाटाण्याच्या उसळासाठी लागणारे साहित्य हे एक शिजवून घेतलेले काळे वाटाणे, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, गरम मसाला, मोहरी जिरे, चवीनुसार मीठ, चवीनुसार गूळ चिंच, तीन चार चमचे तेल, हा घरगुती तिखट, हिंग, हळद आणि यासाठी आपल्याला वाटण लागणार आहे ओलं खोबरं, कोथिंबीर आणि लसणाच्या पाच सहा पाकळ्या. हे सर्व साहित्य आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेऊ. सर्वप्रथम कढईमध्ये तेल गरम करून घेऊ. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता, छान बारीक केलेला, अगदी बारीक केलेला कांदा, कांदा घालून कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घेणे. यामध्ये बारीक करून घेतलेले खोबऱ्याचे वाटण घालून घेऊ. हे छान असे तेलामध्ये तेल सुटूपर्यंत परतून घेणे. हे वाटण दोन मिनटं परतल्यानंतर यामध्ये आपण हे आपलं घरगुती लाल तिखट, हिंग, हळद हे घालूया.
यानंतर एक चमचा गरम मसाला, हे वाटण छान तेलामध्ये तेल सुटूपर्यंत एक थोडा वेळ परतत राहावे. या मसाल्याला तेल परतल्या सुटल्यानंतर यामध्ये आपण शिजवून घेतलेले हे काळे वाटाणे घालू. यानंतर थोडं पाणी घालून त्याला छान उकळी पाडूया. चवीनुसार मीठ, थोडी चिंच, गूळ चवीप्रमाणे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी कमी जास्ती वापरू शकता. यामध्ये पाणी घालून एक दहा पंधरा मिनिटे छानसे शिजवून घ्या. तर बघूया आपण कशी झालेत. अगदी छान अशी रसेदार उसळ तयार आहेत. तुम्हाला अजून थोडी ठीक हवे असेल तर तुम्ही कमी पाणी घालून शिजवू शकता. तर अशी झणझणीत रसेदार उसळ तयार आहेत. आता थोडी वरून थोडी कोथिंबीर घालू. छान तर तयार झाली आहेत ही काळ्या वाटाण्याची झणझणीत अशी उसळ. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हीही करून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.